सांगली जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. ऐतवडे खुर्दमध्ये दोन घरांवर झाड पडले. कुरळप गावामध्ये मोठी गारपीट. मिरजमध्ये रिक्षावर झाड कोसळले. सांगली जिल्ह्यातील जोरदार वादळी पाऊस झाला. अचानक पडलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. मात्र उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना या पावसामुळे थोडा दिलासा मिळाला आहे. अनेक ठिकाणी या वादळी पावसामुळे झाडे उन्मळून पडली आहेत. याचा फटका नागरिकांना बसला आहे. वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द येथील वैभव बाळावसे दाई दाईंगडे आणि दत्तात्रय शहाजी पाटील यांच्या घरावर वादळी पावसामुळे झाडे पडून मोठे नुकसान झाले आहे. ऐतवडे खुर्द येथील रस्ता लगत असणारे अनेक शेत वस्तीवरील पत्र्यांचे छप्पर उडून गेले आहेत. ऊस शेती भुईसपाट झाली आहे. त्यामुळे ऊस पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तर कुरळप गावामध्ये गारपीट झाली. मिरजमधील मिशन हॉस्पिटल समोरील रिक्षा स्टॉपवर झाड पडले. झाडाखाली रिक्षा अडकून पडली आहेत. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
शिवराज विद्यालयासमोर काही मिनिटापूर्वी अचानक झालेल्या वादळी पावसामुळे आमचे मित्र वैभव बाळासाहेब दांगडे व दत्तात्रय शहाजी पाटील यांच्या घरावरती प्रचंड मोठी झाडं पडून घराचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यांची परिस्थिती अतिशय हालाकीची आहे. तरी संबंधित विभागाकडून, संबंधित अधिकाऱ्यांनी पंचनामा करून संबंधित या गरीब कुटुंबांना आर्थिक सहाय्य मिळावे अशी अपेक्षा व्यक्त करत आहे.
ब्रिगेड वाहतूक संघटना जिल्हाध्यक्ष. आज इथं लोकसेवा रिक्षा स्टॉप संभाजी ब्रिगेड प्रणित इथं दुपारी वादळी वाऱ्यासह पाऊस मोठ्या प्रमाणात पडला आणि त्या पावसामध्ये आमच्या सहकाऱ्यांच्या तीन रिक्षा या झाडाखाली झाड पडल्यामुळं त्या झाडाखाली आमच्या तीन सहकाऱ्यांच्या रिक्षा अडकल्या आणि नुकसान झालेलं आहे. अडकून झाडाखाली अडकून रिक्षांचं अंदाजे दहा पंधरा हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे.